जय जोहार का नारा है, जय जोहार का नारा है, एक तीर एक कमान।
खरं पाहिलं तर फुले शाहू आंबेडकरांचा वारसा असलेला आपला हा महाराष्ट्र आहे, परंतु या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये प्रकर्षाने आपण बघतो आहे. आमची एवढीच मागणी आहे की हैदराबाद स्टेट गॅझेट आणि महाराष्ट्र स्टेट वेगळा आहे, हैदराबाद वेगळा आहे. हैदराबाद स्टेट गॅझेटनुसार जर बंजारा समाज मागणी करत असेल तर ती असंवैधानिक आहे, कारण बंजारा समाज अनुसूचित जमातीमध्ये कुठेही बसत नाही, आदिवासींचे कुठलेही निकष ते पूर्ण करत नाही. म्हणून बंजारा समाज हे आदिवासीमध्ये कदापि येऊ शकत नाही आणि जर आलास तर याही पेक्षा महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन आम्ही त्या ठिकाणी उभं करू, व्यापक स्वरूपाचं आंदोलन आम्ही त्या ठिकाणी उभं करू.
काय इशारा देताय सरकारला? आदिवासींचं आरक्षण मागताय बाकीचे लोक.
आदिवासीचं आरक्षण मागणारे एकच जात नाही आहे. धनगर समाज मागताय, बंजारा समाज मागताय, आता वडार समाज मागताय. सरकारला एवढाच इशारा करते की सरकार, तुम्ही जे सत्तेत आहे त्यामध्ये आदिवासीचं देखील मतदान आहे, म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवावी. जर आदिवासीच्या विरोधात जात असाल तर आम्ही आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही. हमने सिर्फ जंगल छोड़ा है, लेकिन शिकार करना भूले नहीं.
आज जो मोर्चा काढण्याचा जो उद्देश आहे, तर आज ह्या ज्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आम्ही बघत आहे की बाबा आज पूर्ण महाराष्ट्रभर जी परिस्थिती आदिवासी समाज बांधवाच्या बाबतीच्या विरोधात झालेली आहे आणि जागोजागी गावोगावी जो धनगर समाज बांधव आणि जो बंजारा समाज बांधव जो एसटी कॅटेगरीमध्ये येण्यासाठी प्रयत्न करत आहे, तर त्या बाबतीत आम्ही बुलढाणा जिल्ह्यामार्फत ह्या त्या समाजाला एसटी प्रवर्गात येऊ नये यासाठी विरोध दर्शवतोय. आणि आमचे हे जे मोर्चे आहे हे पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये अशाच ताकदीने पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. माझ्या शासनाला एक कळकळीची विनंती आहे, तुमचं जे गॅजेट असेल आणि ते फॅजेट असेल, त्या गॅजेटशी आणि त्या याच्याशी आम्हाला काहीही घेणं देणं नाही आहे, परंतु ह्या आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये कोणताही इतर समाज बांधव कधी तुम्ही कधी घुसखोरी कधी केली तर पूर्ण महाराष्ट्रभर या समाज बांधव पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि पूर्ण महाराष्ट्रभर उद्रेक आंदोलन केल्याशिवाय तो समाज बांधव गुपचाप बसणार नाही.